स्टार न्यूज मराठी, नवे पाऊल नवी दिशा.
देशातील लोकसभा निवडणूक संपन्न झालेली आहे. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. देशाचे पंतप्रधान कोण असणार, महायुतीचं सरकार येणार की महाविकास आघाडीचं? अनेक प्रश्न लोकांना पडलेले आहेत आणि याच प्रश्नावर उत्तर देण्यासाठी आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मायणीचे ज्योतिषी, Sterling Jyotish कार्यालयाचे जालिंदर माळी. गेल्या अनेक वर्षापासून ते राजकीय अंदाज व्यक्त करत आहेत. पाठीमागे देखील त्यांनी लोकसभेचा अंदाज व्यक्त केला होता. यावेळी देखील ते लोकसभेच्या किती जागा येणार, कोण असणार यावेळेचा पंतप्रधान याची सखोल माहिती देणार आहेत. बघूयात ते नेमकं काय म्हणतात.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. 14 वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science, Vita येथे.
माळी साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल?
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. तर या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघात कोणता उमेदवार विजय होणार याचं भाकीत मी ज्योतिषशास्त्रावर आधारित बनवलेलं आहे. हे मी भाकीत तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे भारताचे पंतप्रधान कोण होतील, नंतर भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष यांच्या टोटल किती जागा येतील हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे.
कशा पद्धतीनं असणार आहे सरकार, किती जागा येतील याची माहिती द्या.
Sterling Jyotish कार्यालय, मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, राज्य महाराष्ट्र. जालिंदर बाबुराव माळी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 लोकसभा मतदारसंघाचं मतदान पूर्ण झालेलं आहे. या मतदारसंघात प्रत्येक मतदारसंघात कोणता उमेदवार निवडून येणार याचं भाकीत मी स्वतः ज्योतिषशास्त्रावर आधारित बनवलेलं आहे, ती मी आपणास सांगणार आहे. रामटेक राजू पारवे शिवसेना शिंदे गट, नागपूर नितीन गडकरी भाजपा, वर्धा रामदास तडस भाजपा, अमरावती नवनीत राणा भाजपा, अकोला अनुप धोत्रे भाजपा, बुलढाणा प्रताप जाधव शिवसेना शिंदे गट, भंडारा गोंदिया सुनील मेंढे भाजपा, गडचिरोली चिमूर अशोक नेते भाजपा, चंद्रपूर सुधीर मुनगंटीवार भाजपा, यवतमाळ वाशिम राजश्री पाटील शिवसेना शिंदे गट, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर शिवसेना उद्धव ठाकरे गट, नांदेड प्रतापराव चिखलीकर भारतीय जनता पार्टी, परभणी संजय जाधव शिवसेना उद्धव ठाकरे गट, जालना रावसाहेब दानवे भाजपा, छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे शिवसेना उद्धव ठाकरे गट, बीड पंकजाताई मुंडे भाजपा, धाराशिव ओमराज निंबाळकर शिवसेना उद्धव ठाकरे गट, लातूर सुधाकर शृंगारे भाजपा, पुणे मुरलीधर मोहोळ भाजपा, बारामती सुनेत्रा पवार राष्ट्रवादी अजित पवार गट, शिरूर अमोल कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार गट, मावळ श्रीरंग बारणे शिवसेना शिंदे गट, सोलापूर राम सातपुते भाजपा, माढा रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपा, सांगली संजय काका पाटील भाजपा, सातारा उदयनराजे भोसले भाजपा, कोल्हापूर संजय मंडलिक शिवसेना शिंदे गट, हातकणंगले सत्यजित पाटील शिवसेना उद्धव ठाकरे गट, नंदुरबार हिना गावित भाजपा, धुळे सुभाष भामरे भाजपा, जळगाव स्मिता वाघ भाजपा, रावेर रक्षा खडसे भाजपा, दिंडोरी भारती पवार भाजपा, नाशिक हेमंत गोडसे शिवसेना शिंदे गट, अहमदनगर सुजय विखे पाटील भाजपा, शिर्डी भाऊसाहेब वाघचौरे शिवसेना उद्धव ठाकरे गट, पालघर हेमंत सावंत भाजपा, भिवंडी सुरेश म्हात्रे बाळ्यामामा शिवसेना उद्धव ठाकरे गट, कल्याण श्रीकांत शिंदे शिवसेना शिंदे गट, ठाणे राजन विचारे शिवसेना उद्धव ठाकरे गट, मुंबई उत्तर पियुष गोयल भाजपा, मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर शिवसेना उद्धव ठाकरे गट, मुंबई उत्तर पूर्व ईशान्य मिहिर कोटेचा भाजपा, मुंबई उत्तर मध्य उज्ज्वल निकम भाजपा, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई शिवसेना उद्धव ठाकरे गट, मुंबई दक्षिण अरविंद सावंत शिवसेना उद्धव ठाकरे गट, रायगड अनंत गीते शिवसेना उद्धव ठाकरे गट, रत्नागिरी नारायण राणे भाजपा. अशा पद्धतीनं मी 48 लोकसभा मतदारसंघाचं भाकीत सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये भाजपाच्या 27 जागा येतील, शिवसेना शिंदे गटाच्या 7 जागा येतील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या 12 जागा येतील, राष्ट्रवादी शरद पवार गटाची 1 जागा येईल, राष्ट्रवादी अजित पवार गटाची 1 जागा येईल. त्याचप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष यांच्या 382 जागा येणार आहेत आणि पूर्ण बहुमत सरकार येऊन देशाचे पंतप्रधान परत नरेंद्र मोदी हे 100% होणार आहेत. अशा पद्धतीनं मी महाराष्ट्राचं 48 मतदारसंघाचं भाकीत सांगितलेलं आहे. हे मी ज्योतिषशास्त्रावर आधारित बनवलेलं आहे. यामध्ये काही जागा चुकू पण शकतात, याची आपण नोंद घ्यावी. धन्यवाद.
खरं तर पाठीमागील निवडणुकीत देखील तुम्ही असंच भाकीत केले होते, म्हणजे तुमचा अंदाज व्यक्त केला होता, परंतु त्यातील 80% जरी असला तर काही चुकले होते. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या पडतील म्हणून सांगितलं, पण त्या निवडून आले होते.
हो, आल्या होत्या. मग आपलं काय ठिकाणी अंदाज चुकतात,
यावेळेस सुद्धा तसं होऊ शकते काय?
तसं काय ना, आपण बनवताना चांगलंच बनवतो, त्यातून पण एखादी जागा चुकू पण शकते.
सांगलीमध्ये जर आता तुम्ही सांगितलं संजय काका पाटील, पण अनेकांचं असा कल येतोय की विशाल पाटील हे निवडून येणार.
नाही नाही, संजय काका पाटील 100% निवडून येणार. कारण का तर सांगली, सातारा, माढा आणि सोलापूर ह्या ह्याच्यात मी जरा जास्त लक्ष घातलेलं आहे, त्याच्यामुळं पासिंग रेट तिथला जास्त असणार माझा पॉझिटिव्ह.
कशाच्या आधारावर तुम्ही हे करता?
हे मी ज्योतिषशास्त्रावर आधारित बनवत असतो. मी पाठीमागे 2019 पण निकाल बनवला होता, तो पण 80% खरा झाला होता. आणि मी महाराष्ट्रामध्ये भाजपच्या जागा सांगितल्या होत्या 22 आणि शिवसेनेच्या जागा सांगितल्या होत्या 19. भाजपच्या 23 झाल्या आणि शिवसेनेच्या 18 जागा झाल्या. एक जागा इकडे तिकडे झाली, पण जागा दोन्ही पण बरोबर आल्या होत्या जवळजवळ.
खरं तर यावेळी जर परिस्थिती पाहिली तर चित्र वेगळं आहे. अनेक ठिकाणी भाजपची पिछेहाट होणार असल्याचं सांगितलं जातंय. महाविकास आघाडीच्या काही सीटा जास्त लागलेल्या असं सांगितलं जातं.
नाही नाही, आपल्या दृष्टीने जे काय आहे ते आपण बघितलेलं आहे. यात मी स्वतः काय बदल करू शकत नाही. जे काय आहे तीच मी वर्तवलेलं आहे.
निकालानंतर देखील आम्ही तुमची मुलाखत घेणार आहोत, त्यावेळी देखील आपण.
धन्यवाद. येणार की आपली भेट घ्यायला 100%.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की Sterling Jyotish कार्यालयाचे जालिंदर माळी यांनी त्यांचं बाकीत सांगितलेलं आहे. याचा कुठलाही पुष्टी आम्ही स्टार न्यूज मराठी करत नाही, परंतु त्यांनी जे भाकीत केलंय ते अंदाज आहे. बघूया 4 जूनला काय होतंय ते. कॅमेरामॅन रोहित सोबत चंद्रकांत जाधव, स्टार न्यूज मराठी, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.